नांदेड शहरातील श्री गंगा हॉस्पिटल येथील डॉक्टरांनी तुटलेल्या हातावर यशस्वी शस्त्रक्रिया करून जोडला हात. याबाबत सविस्तर बातमी अशी की, लोहा येथील 28 वर्षीय तरुणाचा कडबाकुटीमध्ये हात गेल्याने तो मनगटापासून कापला गेला होता. रक्तवाहिन्या, बोटांची हालचाल नियंत्रित करणारे स्नायू तसेच संवेदना पोहोचवणाऱ्या नसांचा पूर्णपणे छेद झाला होता. ही स्थिती अतिशय गंभीर अशी होती. परंतु नांदेड येथील श्री गंगा हॉस्पिटलमधील डॉक्टरांच्या टीमने 12 तास त्या रुग्णावर शस्त्रक्रिया करून हात जोडला. लोहा येथील एक तरुण घरीच कडबा कुटीत कटई करत होता. कडबा जात नाही म्हणून हात घातला. हात आत ओढला गेला आणि तो मनगटाजवळून तुटला. तेथे हजर असलेल्या तरुणाने खटका बंद केल्यामुळे मोठा अनर्थ टळला. कुटीतून हात अलगद काढला. ही बाब भारतीय जनता पार्टी मंडळ तालुका अध्यक्ष शरद पाटील यांना कळाली. त्यांनी क्षणाचाही विलंब न करता नांदेड येथील श्री गंगा रुग्णालयामध्ये त्या रुग्णाला ॲडमिट केले. जिल्ह्यातील प्रसिद्ध आर्थोतज्ञ doctor Rajeshwar Pawar, doctor Vijay Kagne, plastic surgery तज्ज्ञ doctor Ashish Kokate, doctor Kagne madam आणि डॉक्टर पवन मलमवार भूलतज्ज्ञ यांच्या टीमने 12 तास अथक प्रयत्न करत तुटलेला हात पुन्हा जोडला.
नमस्कार, मी डॉक्टर राजेश्वर पवार, श्री गंगा हॉस्पिटल येथे ऑर्थोपेडिक सर्जन म्हणून 2023 पासून काम करत आहे. मी हॉस्पिटलचा डायरेक्टरही आहे. गेल्या आठवड्यामध्ये लोहा तालुक्यातील एका पेशंटचा कडबा कट करणाऱ्या मशीनमध्ये हात गेला होता. तो हात पूर्णतः मनगटापासून तुटला होता. फक्त पाठीमागच्या चामडीवर तो होता. लोहा येथील भाजपचे तालुका अध्यक्ष शरद पवार यांनी माझ्याशी संपर्क केला आणि त्यांनी झालेल्या घटनेची मला कल्पना दिली आणि पेशंट असा असा पाठवता याची कल्पना दिली. आम्ही आमच्या टीमला याची कल्पना दिली. आमच्याकडील हॉस्पिटलचे डायरेक्टर आणि अनुभवी अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर विजय कागणे सर, हॉस्पिटलचे plastic surgeon doctor Ashish Kokate sir आणि भूलतज्ञ डॉक्टर कागणे मॅडम, डॉक्टर पवन मल्लमवार यांची टीम सुसज्ज होती. पेशंट आल्या आल्या त्याच्या तपासण्या करून आम्ही लगेच त्याला ऑपरेशन थिएटरमध्ये घेतलं. ऑपरेशन थिएटरमध्ये जेव्हा त्याच्या सर्जरीची सुरुवात झाली तेव्हा भूल दिल्यानंतर सर्व इन्स्पेक्ट केल्यानंतर असं लक्षात आलं की त्याच्या दोन्ही रक्तवाहिन्या, बोटाची हालचाल करणारे सर्व तंतू, संवेदना देणाऱ्या नसा, मीडियन नर्व, अल्नार नर्व ह्या सर्व जवळपास कट झाल्या होत्या. जवळपास कोकाटे सर आणि कागणे सर यांनी 12 ते 14 तासात यशस्वी शस्त्रक्रिया करून सर्व रक्तवाहिन्या, नसा, हाडाचे हाड जोडणे ह्या सर्व केल्या. त्यासाठी लागणारी भूल देण्याबद्दल पेशंटला काही त्रास न होऊ देता डॉक्टर पवन मल्लमवार सर आणि कागणे मॅडम यांनी यशस्वीरित्या भुलही दिली. जवळपास 8 दिवस झालेत, हाताची सर्व हालचाल व्यवस्थित आहे, रक्तपुरवठा व्यवस्थित आहे आणि शस्त्रक्रिया यशस्वी झाला असं म्हणता येईल, कारण 8 दिवसानंतर एवढं सगळं होत असल्यामुळं पेशंटचा हात वाचलाय असं आम्हाला वाटतं. आणि त्यामुळं विशेष म्हणजे पेशंटच्या नातेवाईकांनी दाखवलेला विश्वास, तालुका अध्यक्ष शरद पवार यांनी जी धडपड दाखवली पेशंट आणण्याबद्दल, त्याबद्दल त्यांचं म्हणजे अभिनंदन. पेशंटचंही चांगलं झालं. यापूर्वी अशा प्रकारच्या शस्त्रक्रिया झालेल्या आहेत. आम्ही गंगा हॉस्पिटलमध्ये या अगोदर रक्तवाहिनी व म्हणजे पायाची रक्तवाहिनी तुटलेल्या, हाताची रक्तवाहिनी तुटलेल्या शस्त्रक्रिया केलेल्या आहेत. एवढ्या मेजर म्हणजे मनगटापासून हात वेगळा झालेली शस्त्रक्रिया या अगोदर आम्ही आधार हॉस्पिटल येथे केलेली आहे. त्या आम्ही 2023च्या अगोदर तिथं कार्यरत होतो तेव्हा तिथं केलेली आहे. पण इथं आमची जवळपास पहिलीच केस असेल असं मला वाटतं.